शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी मार्केट, मलकापूर रोड, बुलढाणा. जिजाऊ ज्ञानमंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
मानव जाधवला आंतरराष्ट्रीय आर्चरी स्पर्धेत सिल्वर मेडल. मानव बुलढाणा येथील शिवसाई युनिव्हर्सल ज्युनियर कॉलेजचा विद्यार्थी. बुलढाणा येथील शिवसाई युनिव्हर्सल ज्युनियर कॉलेजच्या मानव जाधव यांनी आंतरराष्ट्रीय आर्चरी स्पर्धेत सिल्वर मेडल मिळवले आहे. 2 ते 11 जून दरम्यान आयोजित आंतरराष्ट्रीय आर्चरी स्पर्धेचे आयोजन दक्षिण कोरिया या ठिकाणी करण्यात आले होते. या स्पर्धेत भारतीय संघाकडून खेळताना त्याने ही कामगिरी करून सिल्वर पदक प्राप्त केले आहे. मानव जाधव हा शिवसाई युनिव्हर्सल ज्युनियर कॉलेजमध्ये वर्ग 12मध्ये शिकत आहे. मानवने या अगोदर देखील आपल्या देशाला आंतरराष्ट्रीय आर्चरी स्पर्धेत सुवर्णपदक व खेलो इंडिया युथ स्पर्धेत देखील आपल्या राज्याला पदक प्राप्त करून दिले आहे. मानवच्या या यशाबद्दल शिवसाई युनिव्हर्सल स्कूलचे संचालक DS Lahane sir, प्राचार्य दाभाडकर सर यांनी देखील मानवचे अभिनंदन केले आहे. मानवने आपल्या यशाचे श्रेय आपले आई वडील, प्रशिक्षक चंद्रकांत इलक सर, क्रीडा शिक्षक सागर उबाळे सर यांना दिले आहे.